नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण अंगणवाडी सेविकाताई तसेच मदतनीस ताई यांचे मानधन तसेच प्रोत्साहन भत्ता अदा करण्यासाठी अर्थसंकल्पित केलेला निधी वितरित करण्याबद्दलचा एक अत्यंत महत्त्वाचा जी आर आपण पाहणार आहोत. नेमकी जी आर शासन निर्णय हा काय तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण जी आर आपण जाणून घेऊयात. anganwadi sevika व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्यासाठी अर्थसंकल्पित केलेला निधी वितरित करण्याबाबत म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की जे काही आपल्या अंगणवाडी सेविकाताई असणार आहेत किंवा अंगणवाडी मदतनीस ताई असणार आहे यांचे मानधन तसेच त्यांचा जो काही प्रोत्साहन भत्ता आहे तो अदा करण्यासाठी हा जो काही आहे तो शासन निर्णय हा आला आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यातर्फे हा जी आर शासन निर्णय आला आहे. आपण या ठिकाणी शासन निर्णय क्रमांक पाहू शकता की एकात्मिक बालविकास सेवा योजना दोन हजार चोवीस ऑब्लिक प्रत क्रमांक साठ का सहा असा आहे. त्याचबरोबर आपण या ठिकाणी दिनांक पाहू शकता की दिनांक एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस म्हणजे की आत्ताचा आलेला नवीन जी आर आहे आणि लगेच मी तुमच्यापर्यंत हा पोहोचवित आहे. चला तर मित्रांनो, जराही वेळ न घालवता आपण संपूर्ण जी आर शासन निर्णय हा जाणून घेऊयात. मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची मी लिंक ही दिली आहे, तेथून तुम्ही हा जो काही जी आर आहे शासन निर्णय आहे याबद्दलची पी डी एफ ही डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, जराही वेळ न घालवता आपण संपूर्ण जी आर जाणून घेऊया. सर्वप्रथम आपण संदर्भ पाहूयात. यामध्ये सर्वात पहिला जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की महिला व बालविकास विभाग शासन निर्णय क्रमांक एकात्मिक बालविकास दोन हजार चोवीस ऑब्लिक प्रत क्रमांक एकशे एकतीस ऑब्लिक का सहा दिनांक चार दहा दोन हजार चोवीस असा आहे. त्यानंतरचा दुसरा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की महिला व बालविकास विभाग शासन निर्णय क्रमांक ए बावी दोन हजार चोवीस ऑब्लिक प्रत क्रमांक साठ का सहा दिनांक आठ चार दोन हजार चोवीस तसेच दिनांक सात पाच दोन हजार चोवीस तसेच दिनांक सत्तावीस पाच दोन हजार चोवीस, त्यानंतर एकवीस सहा दोन हजार चोवीस तसेच दिनांक एक आठ दोन हजार चोवीस तसेच अठ्ठावीस आठ दोन हजार चोवीस दिनांक सव्वीस नऊ दोन हजार चोवीस तसेच त्यानंतर अठ्ठावीस आठ दोन हजार चोवीस दिनांक सव्वीस नऊ दोन हजार चोवीस दिनांक चोवीस दहा दोन हजार चोवीस व दिनांक बावीस अकरा दोन हजार चोवीस असा हा दुसऱ्या क्रमांकाचा जो काही आहे तो संदर्भ आहे. मित्रांनो मित्रांनो या शासन निर्णयासाठीचा जो काही संदर्भ होता मागील तो सर्व आता आपण पाहिला आहे. चला तर शासन निर्णय आता आपण जाणून घेऊयात.
शासन निर्णय आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या अधीनस्थ एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबविण्यात येते. केंद्र शासनाकडून विविध कालावधीत निधी प्राप्त होत नसल्यामुळे अंगणवाडी सेविकांचे मानधन नियमित अदा करणे शक्य व्हावे याकरिता अप्पर मुख्य सचिव वित्त यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक दोन जून दोन हजार सतरा रोजी आयोजित बैठकीत अंगणवाडी सेविकांच्या मानधनाची अर्थसंकल्पित केलेली रक्कम अपेक्षित केंद्रीय सहाय्य अप्राप्त असले तरी खर्च करण्यास विभागास अनुमती देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तसेच सदर शासन निर्णयान्वये अंगणवाडी व सेविका व तसेच अंगणवाडी मदतनीस यांचे माहे नोव्हेंबर दोन हजार चोवीस या महिन्याचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्याकरिता खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक एक मधील प्रधान लेखा शीर्ष उपशीर्ष उद्दिष्टामध्ये रकाना क्रमांक दोन मध्ये नमूद विद्यमान तरतुदीमधून रकाना क्रमांक चार मध्ये दर्शविल्यानुसार एकूण रुपये दोनशे अडोतीस पॉईंट अठ्ठ्याण्णव कोटी एवढा निधी वितरित व खर्च करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की सदर शासन निर्णयान्वये जे जे काही आपल्या अंगणवाडी सेविकाताई असणार आहेत किंवा अंगणवाडी मदतनीस ताई असणार आहेत यांचे जे काही आपले माहे नोव्हेंबर दोन हजार चोवीस या महिन्याचे जे काही मानधन तसेच प्रोत्साहन भत्ता जो काही असणार आहे हे अदा करण्याकरिता एकूण जो काही निधी आहे तो म्हणजे की दोनशे अडोतीस पॉईंट अठ्ठ्याण्णव कोटी एवढा जो काही निधी आहे तो वितरित व खर्च करण्यास मान्यताही देण्यात आलेली आहे. म्हणजेच यावरून आपल्याला हे कळत आहे की जे काही आपले नोव्हेंबर महिन्याचे जे काही पेमेंट किंवा मानधन जे काही असणार आहे त्याचबरोबर प्रोत्साहन भत्ताही जो काही असणार आहे तो लवकरात लवकर अंगणवाडी सेविकाताईंना हा मिळणार आहे. चला तर याबद्दलची आणखी अपडेट आपण जाणून घेऊयात. खालील संपूर्ण तक्ता आपण समजून घेऊयात. चला तर मित्रांनो, आपण सर्वप्रथम लेखाशीर्ष पाहूयात. यामध्ये सर्वात पहिले जे काही लेखाशीर्ष आहे ते म्हणजे की बावीस छत्तीस पोषण आहार तसेच शून्य दोन पोषक आहार व पेय यांचे वितरण, त्यानंतर एकशे एक विशेष पोषण आहार कार्यक्रम, शून्य आठ शून्य एक एकात्मिक बालविकास सेवा योजना सर्वसाधारण खर्च, यामध्ये केंद्र हिस्सा साठ टक्के, बावीस छत्तीस एकोणावीस नऊ शून्य नऊ शून्य दोन मजुरी यासाठी जी काही आपली विद्यमान तरतूद जी काही आहे सन दोन हजार चोवीस ते पंचवीसमधील या लेखा शीर्षकांसाठी ती म्हणजे की चारशे त्र्याण्णव कोटी पंच्याण्णव लाख पन्नास हजार एवढी जी काही आहे ती अर्थसंकल्पित आहे. आणि यापूर्वी त्याबद्दल आणि यापूर्वी वितरित केला गेलेला जो काही निधी आहे तो म्हणजे की तीनशे अठ्ठावीस कोटी ऐंशी लाख एवढा जो काही निधी आहे तो यापूर्वी हा वितरित हा केला गेलेला आहे. आणि या आदेशान्वये जो काही वितरित करावयाचा जो काही निधी आहे तो म्हणजे की एक्केचाळीस कोटी सहासष्ट लाख एवढा जो काही निधी आहे तो या शासन निर्णयाद्वारे हा वितरित केला जाणार आहे. चला तर यानंतरचे लेखाशीर्ष आपण पाहूयात. शून्य आठ शून्य दोन एकात्मिक बाल विकास सेवा योजना राज्य हिस्सा चाळीस टक्के, बावीस छत्तीस एकोणावीस अठरा शून्य दोन मजुरी यामधील जी काही विद्यमान तरतूद जी काही आहे सन दोन हजार चोवीस ते पंचवीसमधील ती म्हणजे की तीनशे एकोणतीस कोटी तीस लाख तीस हजार एवढा जो काही निधी आहे तो अर्थसंकल्पित आहे. आणि यापूर्वी वितरित केला गेलेला जो काही निधी आहे तो म्हणजे की दोनशे एकोणावीस कोटी वीस लाख एवढा जो काही निधी आहे तो यापूर्वी वितरित हा केला गेलेला आहे. आणि या शासन निर्णयाद्वारे जो काही वितरित करावयाचा निधी आहे तो म्हणजे की सत्तावीस कोटी सत्याहत्तर लाख एवढा जो काही एवढा जो काही निधी आहे तो या शासन निर्णयाद्वारे हा वितरित केला जाणार आहे. यानंतरचे जे काही लेखाशीर्ष आहे ते म्हणजे की शून्य आठ शून्य पाच अंगणवाडी सेवा अतिरिक्त राज्य हिस्सा शंभर टक्के, बावीस छत्तीस एकोणावीस पंचेचाळीस शून्य दोन मजुरी यासाठी जी काही एकूण विद्यमान तरतूद जी काही आहे या लेखाशीर्षासाठी ती म्हणजे की एक हजार एकशे एक कोटी एकोणसत्तर लाख चार हजार एवढा जो काही निधी आहे तो अर्थसंकल्पित आहे. आणि यापैकी जो काही वितरित केले गेलेला जो काही निधी आहे यापूर्वी तो म्हणजे की आठशे अठ्ठावीस कोटी अठ्ठ्याण्णव लाख एवढा जो काही निधी आहे तो यापूर्वी हा वितरित केला गेलेला आहे. आणि या शासन निर्णयाद्वारे जो काही वितरित करावयाचा निधी आहे तो म्हणजे की एकशे एकोणसत्तर कोटी पंचावन्न लाख एवढा जो काही निधी आहे तो या शासन निर्णयाद्वारे हा वितरित केले गे जाणार आहे. आणि अशी जी काही एकूण सर्व लेखाशीर्षांची मिळून जी काही एकूण रक्कम होणार आहे दोन हजार चोवीस ते पंचवीसमधील विद्यमान तरतूद ती म्हणजे की एक हजार नऊशे चोवीस कोटी चौऱ्याण्णव लाख सत्याऐंशी हजार एवढा जो काही निधी आहे तो अर्थसंकल्पित आहे. आणि यापूर्वी त्यापैकी जो काही वितरित केला गेलेला जो काही निधी आहे तो म्हणजे की एक हजार स तीनशे शहात्तर कोटी अठ्ठ्याण्णव लाख एवढा जो काही निधी आहे तो यापूर्वी हा वितरित केला गेलेला आहे. आणि या शासन निर्णयाद्वारे जो काही एकूण वितरित करावयाचा निधी आहे तो म्हणजे की दोनशे अडोतीस कोटी अठ्ठ्याण्णव लाख एवढा जो काही निधी आहे तो या शासन निर्णयाद्वारे हा वितरित केला जाणार आहे. आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांनी वरीलप्रमाणे उपलब्ध करून देण्यात आलेला निधी विहित पद्धतीने खर्च करण्याची कारवाई करावी. सदर शासन निर्णय वित्त विभागाने अनौपचारिक संदर्भ क्रमांक तीनशे चार ऑब्लिक व्यय सहा दिनांक तीस दहा दोन हजार चोवीस अन्वये दिलेल्या सहमतीनुसार निर्गमित करण्यात येत आहे. तसेच सदरचा शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक दोन शून्य दोन चार एक एक दोन नऊ एक एक तीन पाच दोन शून्य सहा सात तीन शून्य असा आहे. म्हणजेच की मित्रांनो, जर का तुम्हाला हा जो काही जी आर आहे तो जर का डाउनलोड हा करायचा असेल तर तुम्ही किंवा क्रॉस चेक जर का हा करायचा असेल तर तुम्ही आपली जी काही महाराष्ट्र शासनाची जी काही ऑफिशियल वेबसाईट आहे त्यावर जाऊन तुम्ही डायरेक्टली हा डाउनलोड करू शकता. करायला जमला नाही तरी काही हरकत नाही. व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तिथून तुम्ही याबद्दलची पी डी एफ डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही जी आर शासन निर्णय आहे हा सर्व समजलाच असेल आणि असं जर का नवीन अपडेटेड जी आर जर का तुम्हाला हवे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड जी आर घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.